यवतमाळ जिल्ह्यातील 47,000 बाधित शेतकऱ्यांना अडकली मदत. अवकाळी पाऊस आणि मान्सून अतिवृष्टी तसेच पुरामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. यामध्ये 47,000 शेतकऱ्यांना अजूनही मदत मिळालेली नाही. शेतकऱ्यांनी ई-KYC न केल्यामुळे मदत अडकली आहे. नुकसानग्रस्त 3,24,749 शेतकऱ्यांच्या खात्यात 229 कोटी 58 लाख 961 रुपयांचा निधी जमा करण्यात आलेला आहे. पीक विमा अग्रिमसाठी जामगाव मंडळातील शेतकरी आक्रमक. पीक विम्याच्या 25% अग्रिमपासून 9 महिन्यांपासून वंचित असलेल्या गंगापूर तालुक्यातील जामगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांनी गंगापूर तहसीलदार, तालुका कृषी अधिकारी, पीक विमा कंपनीच्या अधिकाऱ्यांना, तहसीलदारांना दालनाच केली. बुलढाणा जिल्ह्यात खरीपासाठी 1.77 लाख टन खत मंजूर. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि पुनर्गठनाचा लाभ. जिल्ह्यातील 51,923 शेतकरी आतापर्यंत पीक विमा भरपाईच्या प्रतीक्षेतच. पशुसंवर्धन विभागाकडून डीबीटीद्वारे चारा अनुदान देण्याचे प्रस्ताव. शेतकऱ्यांना या तारखेपर्यंत पॅन आधार कार्डला लिंक करा, अन्यथा मोजावे लागतील अधिक पैसे. गाळप हंगामात 857 कोटी रुपयांचं FRP थकवून ठेवणाऱ्या कारखान्यांवर कारवाईची गरज. सूक्ष्म सिंचन योजनेतील 7.5 कोटी रुपयांचे अनुदान लटकले. केंद्र शासनाचा निधी आलाच नाही. ड्रीप स्प्रिंकलर धारक शेतकरी अडचणीत. खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांची वाढली लगबग, मार्गदर्शनाची गरज. कृषी खात्याचे नियोजन नाही, खतवाढीच्या संदेशात संभ्रमण. हेक्टरवरून एकरभर आणि गुंठ्यावरून आले जिल्ह्यातील 74% शेतकरी. भूधारक घटली आणि अत्यल्प शेतकऱ्यांना वाढला टक्का, प्रशासनाची माहिती. कृषीप्रधान देशात आता शेतीला दुय्यम स्थान मिळत असल्याने तरुणांचा ओढा कमी होत आहे. याचा थेट परिणाम भूधारणेवर दिसून येत आहे. जिल्ह्यातील सद्यस्थिती पाहता अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांची संख्या 74% घरात आली असून त्या तुलनेत भूधारक फक्त 26% शेतकरी आहेत. हेक्टर खाली शेतकरी एकरावर आल्याने जिल्ह्यातील ही स्थिती ओढवण्याचे वास्तव्य आहे. शासकीय ज्वारी केंद्र सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान. यंदा जिल्ह्यातील 14,000हून अधिक एकर क्षेत्रावर ज्वारीची लागवड झाली आहे. त्यामुळे साधारणतः 20,000 टन उत्पादकाची अपेक्षा आहे. आतापर्यंत अकोला जिल्ह्यात बाजार समित्यांमध्ये 2,518 टन ज्वारीची आवक झाल्याची माहिती दिसून आली आहे. खरीप हंगामाला तोंडावर, रासायनिक खते महागली, शेतकऱ्यांचे बजेट कोलमडले आणि शेतमालाचे भाव मात्र जैसे थे वैसे. यावर्षी खरीप हंगाम तोंडावर आला असला तरी सुद्धा शेतमालाला अपेक्षित भाव मिळत नसल्याने मागच्या वर्षीचा माल शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे. शेतमालाचे भाव वाढत नसताना पेरणीच्या वेळी उपयुक्त ठरणाऱ्या रासायनिक खतांचे दर गेल्या वर्षीच्या तुलनेत वाढल्याचे चित्र दिसत आहे.